नमस्कार, आज आपण सुकन्या समृद्धी योजना या योजनेविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नेमकं काय पाहणार, तर सुकन्या समृद्धी योजना किती मुलींना लाभ घेता येतो, खाते कोण उघडू शकते, खाते खाते कुठं वे उघडू शकतात, कसे उघडायचे खाते, अर्ज कसा करायचा आणि योजनेतून आपण किती पैसे काढू शकतो, कसे पैसे काढू शकतो, या योजनेचे नेमके फायदे काय, या योजनेसाठी कागदपत्रे काय आवश्यक आहेत, ही सर्व माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सर्वात पहिल्यांदा आपण सुकन्या समृद्धी योजनेबद्दल थोडी माहिती पाहूया. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही भारत सरकारद्वारे दोन हजार पंधरा साली सुरू करण्यात आली. बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत केंद्र सरकारने ही योजना सुरू केली. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या मुलींच्या नावाने पालक किंवा त्यांची कायदेशीर पालक खाते उघडू शकतात. या योजनेत तुम्ही अडीचशे रुपये ते दीड लाखापर्यंत निवेश करू शकता. भविष्यात मुलीच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी बचत करणे म्हणजेच थोडक्यात मुलींचे भविष्य सुरक्षित करणे हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे. तर आता पहिल्यांदा पाहूया की सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत कुटुंबातील किती मुलींना या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत कुटुंबातील दोन मुलीं मुलींना या योजनेचा लाभ मिळू शकतो. जर एखाद्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त मुली असतील तर त्यापैकी फक्त दोनच मुलींना याचा लाभ घेता येणार आहे. पण जर एका कुटुंबात आधी एक मुलगी व नंतर दोन जुळ्या मुली झाल्या तर या तीनही मुलींना या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता सु या योजनेत कोण खाते उघडू शकते? तर दहा व दहा वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलींचे पालक त्यांच्या मुलीसाठी सुकन्या समृद्धी या योजनेत खाते उघडू शकता. तसेच पालक आपल्या दोन मुलींसाठी खाते उघडू शकतात. आधीपासून चालू खाते असताना मुलीचे आज आजी आजोबा इतर नातेवाईकांना सुकन्या समृद्धी खाते उघडण्याची परवानगी नाही. परंतु जर पालकांचा मृत्यू झाला असेल तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पालक झालेला नातेवाईक त्या मुलीसाठी खाते उघडू शकतो. कायदेशीररित्या दत्तक घेतलेल्या मुलीसाठी तिचे पालक खाते उघडू शकतात. जोपर्यंत मुलगी अठरा वर्षे पूर्ण होत नाही तोपर्यंत पालक कायदेशीर खाते चालवू शकतात व नंतर अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर के वाय सी करून त्या खाते चालवण्याचा अधिकार मुलीला मिळतो. सुकन्या समृद्धी योजनेत व्याजदर किती दिला जातो? तर या योजनेसाठी दरवर्षी साधारणपणे सात पॉईंट सहा टक्के व्याजदर दिला जातो. तसेच दर तिमाहीत नवीन दर जाहीर केले जातात आणि व्याज आर्थिक वर्षाच्या शेवटी खात्यात जमा केले जाते. तर या योजनेमध्ये आपण एक उदाहरण घेऊन तुम्हाला सांगतो की नेमकं कॅल्क्युलेशन कसं होतं व किती रक्कम गुंतवल्यावर एकदम म्हणजे शेवटी किती रक्कम तुम्हाला मिळणार. जर समजा तुम्ही वर्षाला पाच हजार रुपये जर रक्कम जमा केली तर सलग चौदा वर्षे ही रक्कम भरायची आणि चौदा वर्षाच्या शेवटी एक लाख सव्वीस हजार सहाशे सात रुपये शिल्लक राहतील. आणि एकवीस वर्ष जर मुलीचं वय झालं तर त्यावेळेस जर ती रक्कम तुम्ही काढायची ठरवली तर दोन लाख अकरा हजार चारशे वीस रुपये रुपये तुम्हाला मिळतील. आणि ही सर्व रक्कम आहे ती चक्रवाढ व्याज व्याजाने तुम्हाला मिळते. तुम्ही म्हणजे तुम्ही जितकी जास्त रक्कम लावताल तेवढी तुम्हाला नंतर एकवीस वर्षानंतर जास्त रक्कम मिळेल. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते नेमकं कुठे उघडायचे? तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेचे खाते प्रामुख्याने पोस्ट ऑफिसमध्ये उघडले जातात. तसेच या योजनेचे खाते सरकारी बँकांमध्येही सुरू करता येते. यामध्ये काही बँकांचा समावेश आहे. State Bank of India, Punjab National Bank, Bank of India, Bank of Baroda, Indian Bank, Bank of Maharashtra, Union Bank of India, I C I C I Bank, Axis Bank, Canara Bank, Dena Bank, I D I Bank, I D B I Bank आणि पोस्ट ऑफिस बँक या सर्व बँकांमध्ये या योजनेसाठी खाते उघडू शकता. तर सुकन्या समृद्धी योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता किंवा जवळच्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन योजनेचा ऑफलाईन पद्धतीने पण अर्ज भरू शकता. तसेच या योजनेत तुम्हाला तुमच्या बजेटनुसार महिन्याला किंवा वर्षातून एकदा पैसे भरावे लागतात. यात वर्षाला कमीत कमी अडीचशे रुपये व जास्तीत जास्त दीड लाख रुपयापर्यंत तुम्ही भरू शकता. ज्या तारखेला खाते उघडले आहे त्या तारखेपासून ते पंधरा वर्षापर्यंत तुम्हाला दरवर्षी खात्यात किमान किमान जी काय फिक्स तुम्ही रक्कम ठरवाल ती दरवर्षी किंवा दर महिन्याला रक्कम जमा करावी लागेल. या योजनेसाठी खाते कसे उघडायचे? तर या योजनेत तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही अशा प्रकारे खाते उघडू शकता. तर ऑनलाईन खातं कसं उघडायचं तर ते पाहूया. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेचे ऑनलाईन पद्धतीने खाते उघडायचे असेल तर तुम्ही त्यांची ऑफिशियल जी काय बँकेची वेबसाईट आहे तिथे जाऊन एस एस वायसाठी दिलेला फॉर्म पूर्ण भरायचा आणि कागदपत्रे तिथे अपलोड करून सबमिट करायचा व तुमचे खाते उघडले जाईल. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच स्वतः बँकेत जाऊन जर खाते काढायचे असेल तर तिथं जाऊन तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेसाठी वेगळा एक फॉर्म मिळतो. तो फॉर्म भरून आव कागदपत्रे जोडायची व तो फॉर्म बँकेत जमा करायचा. त्यानंतर तुम्हाला खाते उघडून व पासबुक दिले जाईल. या योजनेसाठी कुठली कागदपत्रे आवश्यक आहेत? तर या योजनेसाठी मुलीचे जन्म प्रमाणपत्र, आधार कार्ड, मुलीचा फोटो, पालकाचे आधार कार्ड, त्यांचा पॅन कार्ड व त्यांचा फोटो आणि पत्त्याचा पुरव पुरावा. या योजनेची नेमका कालावधी किती आहे, म्हणजे किती वर्ष तुम्ही या योजनेची पैसे भरायचे? तर पैसे मुलीची एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर ती ती रक्कम या मुलीच्या नावाने तुम्ही काढू शकता. आणि पैसे कसे काढता येतील?
जर काही परिस्थिती आहेत दोन तीन, त्या परिस्थितीत तुम्ही या योजनेतून पैसे काढू शकता. पहिली परिस्थिती आहे की मुलीचे लग्न जमल्यास तुम्ही या योजनेतून पैसे काढू शकता. दुसरी आहे की पालकांचा किंवा खातेधारकाचा मृत्यू झाल्यास या योजनेत जमा झालेले पैसे काढू शकता. आणि तिसरी अशी आहे की जर एखादा अर्जदार खात्यात पैसे भरू शकत नसल्यास खाते बंद करून जमा झालेली सर्व रक्कम तुम्हाला काढता येते. या योजनेसाठी कर तुम्हाला लागू होतो का, म्हणजे टॅक्स आहे का काय? तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत कुठलाही कर भरावा लागत नाही. ही योजना पूर्णपणे करमुक्त आहे. आणि या या योजनेचे काही फायदे फायदे नेमके काय फायदे आहेत ते आपण पाहूया. <clears throat> सुकन्या समृद्धी योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे गुंतवणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला करमुक्ती मिळते, म्हणजे तुमच्या कुठल्या रकमेवर कुठलाही टॅक्स नाही. जमा रकमेवर चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळते. या योजनेत तुम्ही अडीचशे रुपयापासून खाते उघडू शकता, जी खूपच कमी आहे. मुलीच्या भविष्यासाठी, शैक्षणिक खर्चा खर्चासाठी व लग्नासाठी एक उत्तम गुंतवणूक आहे. तसेच मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर पुढील शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी खात्यातून पन्नास टक्के रक्कम काढता येते. तसेच विशेष परिस्थितीत मुदतीपूर्व पैसे काढण्याची परवानगी या योजनेत आहे. आता आपण फायदे पाहिले तर या योजनेचे काही तोटेही आहेत, तर ते तुम्हाला पण ते पण सांगतो. या योजनेत पैसा बराच काळ अडकून राहतो, म्हणजे पूर्ण एकवीस वर्ष तुम्हाला हा पैसा अडकून राहतोय. या योजनेसाठी तेव्हा म्हणावं तसा जास्त व्याजदर नाही आणि तो भविष्यात अजूनही कमी होऊ शकतो. या योजनेचा सर्वात मोठा तोटा म्हणजे मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर सुकन्या खात्याचे सर्व अधिकार तिला मिळतात व एक मोठी रक्कम तिच्या हातात पडते. तसेच मुलगी किशोर वयात असल्याने मिळालेल्या पैशाचा ती गैरवापर करू शकते. या योजनेत वर्षाला फक्त दीड लाख रुपयापर्यंत भरणा करता येतो. जे एखाद्या पालकाला त्यापेक्षा जास्त रक्कम भरायची असेल तर ते भरू शकत नाही. सामान्यतः फक्त दोनच मुलीचे एका कुटुंबात खाते उघडू शकते. मित्रांनो, जर तुम्ही बँकेशी तुलना केली तर सुकन्या समृद्धी योजनेत व्याज जास्त दिले जाते, पण बाजारात उपलब्ध असलेल्या इतर पर्यायाचा विचार केल्यास सुकन्या समृद्धी योजनेकडे जास्तीत जास्त परतावा दे देणारे पर्याय आहेत. तर या योजनेत पैसे जमा कसे करायचे? तर मित्रांनो, या योजनेत तुम्हाला पंधरा वर्षे पैसे भरावे लागतात, त्यामुळे ते कशा पद्धतीने भरावे हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. या योजनेत तुम्ही खाते पैसे रोख किंवा चेकद्वारे किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे किंवा ऑनलाईन पद्धतीने पैसे भरू शकता. तर मित्रांनो, या योजनेचे जे काही फॅक्च्युअल डाटा फॅक्ट आहेत ते पाहूया. सुकन्या समृद्धी योजनेत खात्यात कमी रक्कम भरल्यास काय होईल?
म्हणजे समजा जर तुम्ही अडीचशे रुपयाचा हप्ता महिन्याचा केला असेल आणि तो जर नाही भरला तर काय होईल? कमी भरला तर तुम्ही जर सुकन्या योजनेत किमान रक्कम नाही भरली तर तुमचे खाते डिफॉल्ट म्हणजे निष्क्रिय मानले जाते व खाते पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपयाचा दंड भरावा लागतो. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते ट्रान्सफर करता येऊ शकते का? हो, एस एस वाय खाते पोस्ट ऑफिसमधून बँकेत किंवा बँकेतून पोस्टात ट्रान्सफर करू शकता. सुकन्या समृद्धी योजनेत वर्षाला जास्तीत जास्त किती पैसे भरू शकता? तर जास्तीत जास्त दीड लाख रुपये वर्षाला भरू शकतो एकाच्या नावाने. सुकन्या समृद्धी योजनेचा व्याजदर किती आहे? तर व्याजदर आहे सात पॉईंट सहा टक्के. सुकन्या समृद्धी योजनेवर कर्ज घेता येते का? तर कर्ज कुठलेही कर्ज घेता येत नाही.
तर ही होती सुकन्या समृद्धी योजना याविषयी संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.